विकतच्या एक पॅकेट वेफर्सच्या किमतीमध्ये जर घरातच परातभर वेफर्स खायला मिळाले तर मुलं तर खुश होतीलच, पण मोठे देखील. आज आपण केळीचे वेफर्स बनवणार आहोत. यासाठी वेगळी कोणतीही केळी वापरण्याची गरज नाही. अगदी साधी भाजी बनवण्यासाठी जी केळी वापरतो त्यापासूनच मस्त असे हे कुरकुरीत वेफर्स घरी कसे बनवायचे ते बघणार आहोत. आवाजावरून तुम्हाला अंदाज आला असेल, अगदी परफेक्ट हे केळीचे वेफर्स तयार होतात. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. केळीचे वेफर्स बनवण्यासाठी मी एक किलो केळी घेतली. ही अगदी साधी केळी आहे, बाजारात सहज उपलब्ध होते. ह्या केळीला बसराई किंवा हरिसाल या नावाने ओळखलं जातं. बरेच केळीचे प्रकार असतात, पण अगदी साध्या केळ्यापासूनच आज आपण वेफर बनवणार आहोत. आणि हे केळ घेताना अगदी कडक बघून घ्यायचे, एकदम फ्रेश अशी केळी हवीत, जरासुद्धा नरम नको. नरम केळ असेल तर वेफर्स कुरकुरीत होणार नाही, तळल्यानंतर ते नरम होतात. आणि बघाल तर अगदी फ्रेश कडक हे केळ आहे. त्यानंतर यावरची साल काढून घ्यायची आहे. स्लायसरच्या साहाय्याने जी हिरवी साल आहे ती काढून घ्यायची, फक्त जो पांढरा भाग आहे तोच ठेवायचा. केळीचं वरचं साल संपूर्ण काढून घ्यायचं आहे. जर हे साल केळीला असंच राहिलं, वेफर्स तळल्यानंतर ते काळसर होतात, कारण आपण वेफर्ससाठी वेगळी केळी वापरलेली नाही. मार्केटमध्ये जसे पिवळसर केळीचे वेफर्स मिळतात त्यासाठी वेगळ्या केळी वापरल्या जातात. यासाठी आपण अगदी साधी केळी वापरली, त्यामुळे हे संपूर्ण साल काढून घ्यायचं. बसराई, हरिसाल, सोनकेळं, पिवळी सोनकेळं, सफेद सोनकेळं, लाल केळी असे केळीचे विविध प्रकार असतात. तुम्हाला कोणते प्रकार माहिती आहेत किंवा तुम्ही कोणते केळी खाल्ले आहेत हे कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर संपूर्ण केळीचे साल काढून घ्यायचे आहे. एकाच वेळी हे साल काढून ठेवा, म्हणजे वेफर्स बनवायला सोपं जातं. कारण केळीचे साल काढल्यानंतर ते धुण्याची, सुकवण्याची अजिबात गरज नाही. अगदी इन्स्टंट हे वेफर तयार होतात. तर संपूर्ण केळीचे साल काढून घेतले, बघाल तर जरासुद्धा त्यावर हिरवी साल राहता कामा नये. आता वेफरसाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा मीठ आणि यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून हे मिठाचं पाणी तयार करून ठेवायचं आहे. यामध्ये हळद घालायची नाही, कारण हे वेफर्स आपण उपवासासाठी बनवणार आहोत. जर उपवासासाठी बनवायचे नसेल तर मात्र तुम्ही हळद घालू शकता. आता तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. केळीचे वेफर्स बनवण्यासाठी हे स्लायसर घेतलं आहे आणि त्यानंतर लगेचच वेफर्स तेलामध्ये सोडायचे आहे. इन्स्टंट वेफर बनवायला अगदी सोपे, अवघे पाच मिनिटांमध्ये हे वेफर्स तयार होतात. तेल कडकडीत गरम करून घेतलं की गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा आणि लगेचच तेलामध्ये वेफर्स बनवायचे. आहे ना एकदम सोपी पद्धत. केळीचे वेफर्स मी लांबट आकारामध्ये बनवले, तुम्हाला हवं असेल तर गोल आकारातही बनवू शकता. पाव चमचा यामध्ये मिठाचं पाणी घालून घ्यायचं. आता मात्र गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि अगदी दोन ते तीन मिनिटं हे वेफर्स तळून घ्यायचे आहे. तेल चांगलं कडकडीत गरम केलं की वेफर्स हे चांगले तळले जातात.
वेफर्स कुरकुरीत तळले गेले आहेत की नाही हे कसं ओळखणार? तर तेलावरचे हे बुडबुडे कमी होतात, वेफर्स तेलावर तरंगतात, म्हणजेच आपले हे वेफर्स अगदी परफेक्ट तळले गेले आहेत. ते काढून एका ताटामध्ये ठेवायचे, पूर्ण थंड होऊ द्यायचे. अगदी परफेक्ट असे हे केळीचे वेफर्स तयार झाले आहेत. अवघ्या पाच मिनिटामध्ये वेफर्स बनवू शकता. बऱ्याच वेळा डायरेक्ट तेलामध्ये वेफर्स बनवताना तेल अंगावर उडू शकतं. जर तुम्हाला अशी भीती वाटत असेल तर स्लायसरने हे वेफर्स आधीच बनवून ठेवा आणि मग तेलामध्ये सोडा. पण एकसोबत सगळे वेफर्स बनवून ठेवू नका, कारण ते काळसर होतात. त्यामुळे हवे तेवढेच वेफर्स बनवायचे आणि लगेचच तळून घ्यायचे. यामध्ये देखील अगदी पाव चमचा मिठाचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि मग मस्त कुरकुरीत वेफर्स तळून घ्यायचे. मिठाचं पाणी हे वेफर्स तळतानाच का घालायचं? तर वेफर्स तळल्यानंतर जर मीठ घातलं तर मिठाला पाणी सुटतं, त्यामुळे वेफर हे नरम पडतात. म्हणूनच तळतानाच त्यामध्ये मिठाचं पाणी घालायचं, म्हणजे अगदी परफेक्ट मार्केटसारखे हे वेफर्स तयार होतात. आवाजावरून अंदाज आला असेल, मस्त कुरकुरीत वेफर्स बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत. ना शिजवायचं टेन्शन, नाही सुकवायचं. अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होणारा उपवासासाठीचा हा पदार्थ बनवायला अगदी सोपा आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडीशी हळद घालूनही हे वेफर्स बनवू शकता. उपवासासाठी बनवले म्हणून त्यामध्ये हळद वापरलेली नाही. वेफर्स पूर्ण तळून घ्यायचे. थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यात भरून ठेवा. महिनाभर तुम्ही हे इन्स्टंट केळीचे वेफर्स खाऊ शकता. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.